Nevasa तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र देवगड येथील दत्तजयंती जन्मोत्सव सोहळा महाराष्ट्रात प्रसिद्ध असून या दत्तजयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी श्री भास्कर गिरीजी बाबांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत नियोजन बैठक घेण्यात आली. 8 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीत होणारा दत्तजयंती उत्सव वैभवशाली होण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे असं आवाहन यावेळी गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांनी यावेळी बोलताना केलेलं आहे. यावेळी झालेल्या नियोजन बैठक प्रसंगी देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज, नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, गणपत महाराज आहेर, वीज वितरण कंपनीचे उपविभागीय अभियंता राहुल बडवे, शाखा अभियंता अमोल मालुंजकर, होमगार्ड समादेशक कमांडर बाळासाहेब देवखेळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे बाळासाहेब सोनवणे, परमेश्वर राऊतराय, टोका आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सौरभ सुकासे, आरोग्यसेवक शिवाजी जवणे, ST महामंडळाचे सहाय्यक वाहतूक निरीक्षक कचरू वर्दे, वाहतूक नियंत्रण अशोक आदिक, सेवेकरी रामजी विधाते आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी झालेल्या नियोजन बैठक प्रसंगी देवस्थानचे सेवेकरी यावेळी उपस्थित होते. संत सेवेकरी बजरंग विधाते यांनी उपस्थित अधिकारी व भाविकांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
चाळून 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 बरेच खडे निघून गेलेले आहेत. थोडंफार बारीक येतात कुठं तर तेवढा करता आपल्याला बसावं लागतं. दरवर्षीचा महोत्सव आपण खूप आनंदात पार पाडतो. सगळ्यांचं ते अंगवळणी पडलेलं आहे. आपली जी यात्रा कमिटी आहे ती यात्रा कमिटी सर्वांशी संबंध ठेवून असते. गावातील सरपंच, उपसरपंच, परिसरातील सर्व पदाधिकारी आणि आपल्या तालुक्यातील, शेजारच्या तालुक्यातील सर्व राजकीय क्षेत्रातील मान्यवर आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, ज्यांच्याकडे जे जे काम असेल ते ते प्रतिवर्षी खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य करून पार पाडत असतात. आणि हे सगळ्यात जबाबदारी सगळ्यांना बोलायचं काम असते, पण करायचं काम पोलीस खात्याकडे असते. हे पोलीस खातं फार अवघड काम. केलं तर का केलं, नाही केलं तर का नाही केलं. पण अशा याच्यातून त्या तारेवरची कसरत करत काम करावं लागतं. फक्त काम करायची जिद्दच पाहिजे. जाधव साहेबांनी खूप चांगलं सांगितलं. सर्व तीर्थक्षेत्राची त्यांची सेवा झाली आणि काम करत असताना काम चुकारपणा त्यांना आवडत नाही. आता मगाशी ते बोलले, आम्ही बोलणार होतो, आम्ही काही बोलले नाही. ते म्हणले आमचे 60 माणसं ठेवले का 80 माणसं, तर 20 माणसं काम करतात. पण साहेबांच्या काळात 19.5 सुद्धा होत नाही. आता साहेब हे फक्त तुम्हालाच प्रचिती असे नाही, आम्ही तेच अनुभव.